अवधुत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्रोतेहो नमस्कार. दत्तदास या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. श्रोतेहो, अवधुत चिंतन श्री गुरुदेव दत्त हा भगवान श्री गुरुदत्तांचा महामंत्र आपण तुम्ही आम्ही सर्वजण म्हणत असतो. परंतु आपण जो महामंत्र म्हणतो त्यामधील अवधूत या शब्दाचा अर्थ तुम्हाला माहीत आहे का? दत्तगुरूंचा जो आपण अवधूत म्हणून उल्लेख करतो त्याचा नेमका अर्थ काय होतो याविषयीची माहिती तुम्हाला आहे का? याचा विचार कधी तुम्ही केलात का? नाही ना? चला तर मग आज याच अवधूत शब्दाचा संपूर्ण अर्थ विविध ग्रंथाच्या अन्वये आपण समजावून घेऊयात. चला तर सुरू करूयात आजच्या व्हिडिओला. पण तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब अवश्य करा, कारण अशाच प्रकारचे नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओज आम्ही तुम्हाला या चॅनलद्वारे देत असतो. श्रोतो, अवधूत या शब्दाचा अर्थ भगवान श्री दत्तात्रेयांनी अवधूत गीतेमध्ये अगदी प्रत्येक अक्षराचे निर्वचन करून सांगितलेलं आहे. अ म्हणजे काय तर आशापाश विनिर्मुक्त आदि मध्यांत निर्मलः आनंदे वर्तते नित्यम अकारम तस्य लक्षणम. व म्हणजे काय तर वासना वर्जिता एत वक्तव्यम च निरामयम वर्तमानेषु वर्तेत वकारम तस्य लक्षणम. धू म्हणजे काय तर धूली धूसर गात्राणि धूता चित्तो निरामयः धारणा ध्यान निर्मुक्तो धुकारस्वस्य लक्षणम. त म्हणजे काय तर तत्वचिंता धूतायत चिंताचेष्टा विवर्जितः तमो अहंकार निर्मुक्त तस्य कारस्तस्य लक्षणम. म्हणजेच काय तर अ म्हणजे आशापाशातून मुक्त, व म्हणजे वासनारहित, धू म्हणजे धूत चित्त आणि त म्हणजे तत्वचिंता इत्यादींपासून दूर. भगवान श्री दत्तात्रेयांचा एक परमशिष्य सांकृती यांनी त्यांना एकदा हाच प्रश्न विचारला होता. तो म्हणाला की प्रभू, अवधूत कोणाला म्हणावं? त्यावेळी त्या शिष्याच्या प्रश्नाचं उत्तर देताना अवधूत उपनिषदामध्ये स्वतः भगवान श्री दत्तात्रेय म्हणाले होते की जो अतिवर्णाश्रमी योगी आहे, ज्याने संसार बंधन धुवून काढले आहेत, तो म्हणजे अवधूत.
अ म्हणजे अक्षरत्व अक्षरब्रह्माचा ज्याला साक्षात्कार झाला आहे तो. व म्हणजे वर्णित्वासाठी श्रेष्ठत्व आणि पूर्णत्वासाठी पराकाष्ठा करणारा. धू म्हणजे सर्व बंधनापासून मुक्त धुतलेला असा जो. आणि त म्हणजे तत्वमसी महावाक्याचे बोधक आहे तो. अखंड भावनेने वावरणारा सत्पुरुष म्हणजे अवधूत. अशा प्रकारे भगवान श्री दत्तात्रेयांनी स्वतः आपल्या त्या सांकृती शिष्याला अवधूत या शब्दाचा अर्थ आणि अवधूत कोणाला म्हणावं याची सविस्तर माहिती दिली. भगवान श्री दत्तात्रेयांच्या याच उल्लेखाचा आपण आश्रय घेत अवधूत या शब्दाला समजावून घेण्याचा प्रयत्न केला. आजचा हा व्हिडिओ, ही माहिती तुम्हाला समजली, आवडली का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त किंवा अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त लिहायला अजिबात विसरू नका. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी दत्तदास या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ, ही माहिती आपल्या आप्तेष्टांसह, नातेवाईकांसह शेअर करायला विसरू नका आणि पाहत राहा दत्तदास या आपल्या यूट्यूब चॅनलला. पुन्हा भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये अशाच एका नवीन माहितीसह. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.